स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम या विश्वाचा आराध्य दैवत गणराजांनी चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे नृत्यकलेचे देवता नटराज नटेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे माझ्या सौगावची ग्रामदेवता आई मानाई चरणी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आज या ठिकाणी समोर बसलेल्या माझ्या तमाम रसिक प्रेक्षक मायबापांमध्ये मला गुरुवर्य समान असणाऱ्या सर्व आदरणीय व्यक्तिमत्वाच्या चरणी मी मानाचा मुजरा करतो.
रसिक हो, कोणतीही लोककला म्हटलं की त्या त्यामध्ये संगीत हे मुख्य आहे आणि त्याकरता मला संगीताची साथ लागलेली आहे. सुप्रसिद्ध कीबोर्ड मास्टर साहिलदादा कर्देकर, त्याचप्रमाणे माझा मित्र रोहितदादा धोंडके banjo master, keyboard pad master Hrithik Patil, त्याचप्रमाणे ढोलकी ढोलकीपट्टू आदरणीय सन्माननीय हरिभक्त पारायण समीर दादा शिंदे आणि अपूर्व अपूर्व दादा यांची मला साथ आज या ठिकाणी संगीत. रसिक हो, माझ्या या मंडळाने कैलासवासी तात्याजी शिंदे प्रतिष्ठान सौ उगवतीवाडी मुंबई मंडळ या मुंबई मंडळाने आज या ठिकाणी आम्हा shaktitura या दोन कलावंतांचा हा सामना ठेवला आहे आणि त्याकरता उपस्थित रायगड रत्नागिरी सांस्कृतिक कला मंडळाचे महाड मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ टेंबे साहेब, त्याचप्रमाणे पास्टे काका, भोसलेकर काका आणि मला जरी शक्तीवाले असले तरी मला गुरु समान असणारे म्हात्रे सर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. हे ही मोलाची उपस्थिती असताना सगळ्यात महत्वाचं ज्यांच्या आयोजनामध्ये ज्यांच्या विद्यमानाने हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय ते आदरणीय व्यक्तिमत्व आम्हा सर्व महाड महाडमधील तरुणांचं आशास्थान सोमनाथदादा वजरे यांच्याही चरणी या शाहिराचा मानाचा मुजरा करतोय. त्याचप्रमाणे नागेंद्र राठोड साहेब, आमचे सुदामभाई वाडकर आणि आम्हा प्रतिष्ठानला आदरणीय व्यक्तिमत्व माजी सैनिक आदरणीय सोमाजी दवंडे, त्याचप्रमाणे इथे सगळे जमलेले माझे रसिक प्रेक्षक मायबाप आपल्या चरणी पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या पहिल्या फेरीला सुरुवात करणार आहे. लक्ष असू द्या. रसिक हो, सामना सुरू व्हायला अजून वेळ आहे आणि तत्पूर्वी हे काही बक्षीस आलेले आहेत ती वाचून दाखवतो. शक्तितुरामधील एक आठवण झांज कुठेतरी कमी बघायला मिळते, बघायला मिळत होती, आज ती पाहायला मिळाली. आणि दादा यांच्याकडून पाचशे एक रुपयाचे बक्षीस आले, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्या वनिता मामी दवंडे यांच्याकडून झांजवांसाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस आले आहे.
त्याचप्रमाणे आमच्या चौगावचे शिवसैनिक सन्माननीय राकेश दादा बटावले यांच्याकडून एंट्रीसाठी एकशे एक रुपये आले आहेत आणि लहान मुलांसाठी एकशे एक रुपये. धन्यवाद राकेश दादा. त्याचप्रमाणे रंजना अमोल मांडवकर दोन हजार एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे एंट्री आणि पूर्ण कार्यक्रमासाठी. धन्यवाद. त्याचप्रमाणे योगेश दादा दवंडे धानवयांसाठी दोनशे पंचावन्न रुपयाचं बक्षीस आलेले आहे. विश्वनाथ दादा बटावले यांच्याकडून एकशे एक रुपये, गणेश दादा शिंदे यांच्याकडून पाचशे एक रुपये, आरसीसी कॉन्ट्रॅक्टर आहेत महाडचे. त्याचप्रमाणे आर्यन बायकर पाचशे एक रुपयाचे बक्षीस आलेले आहे. मंडळ आपला आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे संतोष दादा सकपाळ यांच्याकडून पाचशे एक रुपयाचे बक्षीस आले आहे. मंडळ आपला आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद. रसिको, कार्यक्रम सुरू करण्या अगोदर आज याच ठिकाणी आम्हा shaktitura दोन कलावंतांचा सामना सुरू आहे. मी एक नवोदित शाहीर आहे, परंतु माझ्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या शाहीर तेजल पवार गोताळ या या क्षेत्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आज उच्च स्थानावर आहे आणि त्यांच्या विरुद्ध माझ्यासारख्या नवख्या शाहिराचा आज सामना आहे. रसिको हो, तुमची साथ असेल तर या अव्वल असणाऱ्या शाहिराच्या विरोधात मी तेवढ्याच तोडीचा कार्यक्रम करून या, या ठिकाणी सादर करणार आहे. लक्ष असू द्या. तेजल मॅडम, तुमच्या बरोबर असणाऱ्या सर्व म्युझिशियन टीमला आणि माझ्या नाचणाऱ्या त्या भगिनी आहेत त्यांना, संदेश दादा तुम्हाला माझ्या या छोट्या शाहिराचा मानाचा मुजरा घ्या. मी माझ्या कार्यक्रमात सुरुवात करतोय, लक्ष असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शरणार्थ शरणं भयभुहरणं अहं ब्रह्मास्मि परस्परं, शरणार्थ शरणं भयभुहरणं अहं ब्रह्मास्मि परस्परं, शुभमंगलं सद्गुरु शरणं, काशीराम वंदे गुरुचरणं. मी कलेचा दास आलो तुमच्यासाठी खास, मी कलेचा दास आलो तुमच्यासाठी खास, आलो तुमच्यासाठी खास, आलो तुमच्यासाठी खास. बाई स्तवन सादर करतोय, लक्ष असू द्या. आ माझी वंदन नटेश्वरा तुला, ध्यास लागो तुझा मला. माझी वंदन नटेश्वरा तुला, ध्यास लागो तुझा मला. हे नटेश्वरा रंगणी रंग भरा, यावे तुम्ही रंगणी रंग भरा, रंगणी रंग भरा, यावे तुम्ही रंगणी रंग भरा.
माझे वंदन नटेश्वरा तुला ध्यास लागो तुझा मला. माझे वंदन नटेश्वरा तुला ध्यास लागो तुझा मला. हे नटेश्वरा रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा, रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा. आळवितो विनवितो आळवितो विनवितो हे नटेश्वरा रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा, रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा. आळवितो विनवितो
आळवितो विनवितो नटेश्वरा रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा, रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा.
माझे वंदन नटेश्वरा तुला ध्यास लागो तुझा मला. माझे वंदन नटेश्वरा तुला ध्यास लागो तुझा मला. हे नटेश्वरा रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा, रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा.
आळवितो विनवितो आळवितो विनवितो नटेश्वरा रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा, रंगणी रंग भरा यावे तुम्ही रंगणी रंग भरा.
रसिकांची सेवा करण्या बुद्धी दे तुझे गुण गाण्या. रसिकांची सेवा करण्या बुद्धी दे तुझे गुण गाण्या. शिकवण मज तुम्ही देण्या कलेचे करण्या करण्या गुरु श्रीधरा, कवी महेश गातो खरा, कवी महेश गातो खरा. माझे वंदन नटेश्वरा, तुला ध्यास लागो तुझा मला. माझे वंदन नटेश्वरा, तुला ध्यास लागो तुझा मला. हे नटेश्वरा, रंगनी रंग भरा यावे तुम्ही, रंगनी रंग भरा, रंगनी रंग भरा यावे तुम्ही, रंगनी रंग भरा. रंगनी रंग भरा.